सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. भरपूर ताईंना बघा गुढीपाडव्यानिमित्त गुढीचं वस्त्र किंवा गुढीची साडी घ्यायची आहे, तर गुढीपाडव्यानिमित्त बघा भरपूरसं कलेक्शन आपल्याकडे गुढीच्या साडीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप भारी आहे बरं का गुढीचा. तर हे बघा येल्लो कलरची गुढी आहे, जसं की ह्याला तुम्ही मस्टर्ड कलरसुद्धा म्हणू शकता. आणि नथ चंद्रकोर जशी गुढी तुम्ही घेतली खूप भरभरून प्रतिसाद दिला. त्याच्यामध्ये बघा हा नथीचं सुद्धा आपल्याकडे एक नकरा म्हणजे नथीची साडीसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. पेशवाई आहे बरं का आणि क्वालिटी खूप सुंदर आहे गुढीची साडी, कारण गुढीला बघा प्रत्येक वर्षी आपण नवीन साडी नेसवतो, तर यंदाची गुढी स्वामी मूर्ती आर्टसोबत तुम्ही सुद्धा सेलिब्रेशन करा, साजरी करा. तरी नथीची गुढी आहे, कलर कॉम्बिनेशन बघा पिंक कलर आहे सुंदर असं बघा येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, लवकरात लवकर मेसेज करा. त्यासोबत बघा स्वामींच्या मूर्त्या वस्त्र भरपूरसं तुम्हाला कलेक्शन आपल्याकडे बघायला मिळणार आहे स्वामींच्या मूर्तीमध्ये. तर स्वामींची बघा ही वरदहस्त मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला बेससुद्धा मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना स्वामींची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर ही साडी जी आहे ती खूप सुंदर क्वालिटीची आहे, तुम्ही बघू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का ह्याचं आहे बघा कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे आणि एकदम बघा सॉफ्ट आहे. त्यामुळे बघा ह्याची क्वांटिटी कमी आहे, तर पहिलं 10 ताईंचं बुकिंग येईल त्यांनाच ह्या साड्या मिळतील, कारण ह्याच्यामध्ये बघा क्वांटिटी कमी आहे, कारण क्वालिटी चांगली असल्यामुळं क्वांटिटी कमी आहे. आणि जी जी प्राईज आहे ती फक्त तुम्हाला 570 रुपयेमध्ये मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि तुम्ही बघा यंदाची गुढी खूप छान अशी साजरी करा, कारण आपला मराठी हिंदू धर्माचा पहिला सण आहे गुढीपाडवा, आपलं नवीन वर्ष चालू होतंय. तरी सुंदर अशी गुढी ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असं बघा मोरपंखी कलर तुम्ही बघू शकता, सुंदर असा मोरपंखी कलर. ही चंद्रकोर आहे बरं का, मोरपंखी कलरमध्ये बघा चंद्रकोर आहे. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता चंद्रकोरमध्ये हे बघा कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी छान अशी बघा ही गुढीची साडी आहे बरं का, चंद्रकोरमध्ये पेशवाई. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. अगदी बघा US पर्यंत, बाहेरच्या देशापर्यंत सुद्धा आपल्या ह्या गुढ्या चाललेल्या आहेत. तर ज्या ज्या ताईंना सुंदर अशा गुढ्या हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा ही गुढी आहे सगळ्यात मोठ्या साईजचं आहे बरं का, जवळपास नाही का हिचा साईज जो आहे तो खूपच मोठा आहे. ज्यांना सगळ्यात मोठ्या साईजची गुढी हवी आहे त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता अशा प्रकारे अशा लेअर्स आहेत, खूप सुंदर अशी सगळ्यात मोठ्या साईजची गुढी. आता ह्या गुढ्यासाठी भरपूर ताईंची इन्क्वायरी होती बरं का. ही गुढी जी आहे ती फक्त एक 10-12 स्टॉकमध्ये आहेत, कारण जेवढी साडीची हाईट आहे तेवढी ह्या गुढीला हाईट आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठी आणि छान क्वालिटीची गुढी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता सुंदर आणि बघा छान क्वालिटीची गुढीची साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा आणि सगळ्यात मोठा साईज आहे. ज्यांना हवा ते लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता चंद्रकोर, सगळ्यांचे आवडता विषय चंद्रकोर. चंद्रकोरमध्ये बघा हा रेड कलर किंवा ह्या पीच फिरता कलर आहे बरं का, ह्याच्या 2-3 शेडमध्ये हा कलर फिरतो. तर खूप सुंदर असा चंद्रकोरमध्ये ही सुद्धा एक साडी आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. सुंदर अशी बघा चंद्रकोर, ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे चंद्रकोरची आणि सुंदर क्वालिटीची बघा ही चंद्रकोरची साडी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या. गुढीची साडी हवी असेल तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. चंद्रकोर प्युअर पैठणी. त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर, प्युअर पैठणीमध्ये बघा ग्रीन कलर सुद्धा अवेलेबल आहे. शाईन वगैरे बघू शकता साडीची. ग्रीन कलरमध्ये सुंदर असा बघा ग्रीन कलर म्हणजे कांदा पातीसारखा हिरवा जरद कलरची सुद्धा गुढी उपलब्ध आहे. जी गुढी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. मला जी गुढी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असं बघा चंद्रकोर गुढी. आता ही जी साडी आहे हिची किंमत आहे 380 रुपये. चंद्रकोरमध्ये पॅरोट ग्रीन कलर हे बघा गुढीची साडी खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. सध्या ट्रेंडिंग कलर चालू आहे बरं का चंद्रकोरमध्ये. ब्ल्यू हे बघू शकता, नेव्ही ब्ल्यू कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. ही साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे बरं का. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता मोरपंखी कलर गुढीमध्ये 350 रुपये. ह्याची किंमत जी आहे ती 350 रुपये आहे. जी साडी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सगळ्यात मोठ्या साईजची गुढी हवी आहे त्यांनी नक्की मेसेज करा. ही पण सगळ्यात मोठ्या साईजची गुढी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर ही गुढीची साडी आहे बरं का. सगळ्यात मोठ्या साईजची गुढीची साडी आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. जी तुम्हाला गुढीची साडी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा ही सुद्धा सर्वात मोठ्या साईजची गुढी आहे, क्वालिटी बघू शकता. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन पण आहे बरं का ह्या साडीचं, तुम्ही बघू शकता. आणि खूपच छान साडी आहे बरं का ही गुढीची. हे बघा पदर वगैरे बघा, सर्वात मोठी. ज्यांना अशा मोठ्या मोठ्या गुढीच्या साड्या हव्या आहेत तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, हे बघू शकता. काट वगैरे बघा, हे बघा काटाचं काम तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर आहे बरं का. आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तर ही गुढी जी आहे ह्या गुढीची जी प्राइस आहे, प्युअर आपल्याकडली पैठणी आहे, हिची जी प्राइस आहे ती 680 रुपये आहे या गुढीची, 680. आणि ही जी गुढी तुम्ही बघताय ही तुम्हाला फक्त 530 रुपयेमध्ये मिळणार आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. ही 580 रुपयाला आहे.
सॉरी 680 रुपयाला आहे ज्या ताईने, कारण कसं आहे प्युअर पैठणीचे काठ आहेत ह्याला आणि खूप कपडा छान आहे सिल्कमध्ये, तुम्ही बघू शकता. ज्यांना ज्यांना हवी आहे आणि सगळ्यात मोठी साईज आहे का, अगदी साडी एवढ्या साईजच्या ह्या गुड्या आहेत, कारण बऱ्याचशा त्या अशा मोठ्या अशा गुड्या घेतात. ज्यांना हव्या तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. सुंदर असा बघा मोरपंखी कलर 350 रुपये मधला सुंदर असा बघा मोरपंखी कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असं बघा चिंतामणी कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा, फक्त 350 रुपये. चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर कलर. हे बघा डिझायनिंग वेगळं आहे ह्याच्यामध्ये, हा सुद्धा एक सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे. जी साडी हवी त्यासाठी मेसेज करा. वाईन कलर चंद्रकोर, हे बघा वाईन कलरचा चंद्रकोर, हे बघा सुंदर अशी गुढीची साडी वाईन कलर चंद्रकोर, जी हवी त्यासाठी मेसेज करा. सुंदर असा बघा पर्पल कलर, हे बघा पर्पल कलर आणि मोरपंखी कलरची गुढी, जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. पैठणीचा कलर, हे बघा पर्पल पैठणीचा कलर, खूप सुंदर कलर आहे गुढीचा, हा कलर सुद्धा खूप उठून दिसतो बरं का. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. हे बघा सुंदर असं बघा आंबा कलर आणि पॅरोट ग्रीन कलर, जे गुढीचे कलर तुम्हाला आवडत आहेत ते लवकरात लवकर बुकिंग करा. आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे, त्यामुळे मेसेज करा, कलर तुम्हाला चार्ट पाठवला जाईल. हे बघा बॉटल ग्रीन कलर, अगदी कांदा पातीसारखा कलर, रेड कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलर आहे बरं का. ज्यांना हवा ते लवकरात लवकर मेसेज करा. सुंदर असा मोरपंखी कलर बघू शकता, सुंदर असा मोरपंखी कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा. हा पण एक मोरपंखी कलर आहे बरं का, तुमच्या बजेटमध्ये आहे, कारण उन्हाचे दिवस आहे, साड्यांचे कलर उडतात, आपण उन्हामध्ये साडी नेसवल्या गुढीला, त्यामुळे गुढीसाठी एखादी स्पेशल साडी अशीच घेऊन ठेवा. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आता 170 वाली राजमाता, हे बघा 170 वाली राजमाता, तुम्ही कोणती घ्या, फक्त 170 ला आहे राजमाता. हे बघा फक्त 170 रुपयाला राजमाता. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे, वाईन कलर आहे ह्याच्यामध्ये, आंबा कलर आहे आणि तिकड समोरचा बघा ब्राऊन कलर. राजमाता साडी फक्त 170 रुपये गुढीची, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. हा बघा हा सुद्धा ह्याच्यामधला कलर खूप सुंदर आहे बरं का, हे बघा खूप सुंदर कलर आहे जो की सगळ्यांना आवडतो राजमातामध्ये. बघा कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. 170 रुपये ग्रीन कलर राजमाता बघा 170 रुपये, जो हवा त्यासाठी मेसेज करा. 170 रुपये राजमाता. सुंदर असा बघा रेड कलर राजमातामध्ये बघा सुंदर असा रेड कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, बघू शकता, फक्त 170 रुपये. हे बघा केशरी कलर, हे बघा सुंदर असा केशरी कलर, केशरी कलर आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन, जो हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. फक्त किंमत 170 रुपये. ह्याच्यामध्ये पिंक कलर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता पिंक कलर सुद्धा अवेलेबल आहे. फक्त 170 रुपये राजमाता गुढी, जी हवी त्यासाठी मेसेज करा. कुरिअर लवकर मिळण्यासाठी लगेच बुकिंग करा. हे बघा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर, हे बघा सुंदर असे बघा एक कलर कॉम्बिनेशन आहेत राजमाता साडीमध्ये, जी हवी त्यासाठी मेसेज करा. तर बघा आपल्याकडे प्रकट दिन येतोय आणि स्वामी समर्थ महाराजांची बघा वरदहस्त मूर्ती भरपूर ताईंचं बुकिंग आपल्याकडे चालू आहे. मार्बलमध्ये आहे, तुम्हाला ह्याच्यावरती नित्य अभिषेक सुद्धा करता येतो. आणि माऊली किती गोड दिसत आहेत बघा. तर वरदहस्तासाठी बघा आपल्याकडे वस्त्र सुद्धा अवेलेबल आहेत. मूर्तीसोबत वस्त्र सुद्धा तुम्ही 1, 2 किंवा अगदी 7 रंगाचे वस्त्र सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तरी स्वामींची वरदहस्त मूर्ती आहे आपल्याकडे 1 फुटाची आहे बघा. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांना फक्त वस्त्र हवे असतील तरी मिळतील. हे बघा सुंदर अशी स्वामींची वरदहस्त मूर्ती आणि त्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र. मूर्ती बघा हा जो शेड आहे तो थोडासा क्रीम कलरमध्ये आहे आणि हा जो आहे तो ऑफ व्हाईट आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही कलरमध्ये मूर्त्या अवेलेबल आहेत. जी मूर्ती हवी आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे स्वामींच्या मूर्तीची आणि स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. लाल कलर, पिवळा किंवा अगदी 7 रंगाचे 7 वस्त्र म्हटलात तरी सुद्धा तुम्हाला स्वामींची मिळतील आपल्याकडे. ज्यांच्याकडे मूर्ती वस्त्र नाही ते फक्त वस्त्र सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकतात. हे बघा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये वस्त्र आहेत. तर वरदहस्त मूर्ती आणि वरदहस्त मूर्तीसाठी लागणारे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. स्वामींची मूर्ती मार्बलमध्ये आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करायची आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र तुम्हाला कलर दाखवते. तर बघा त्याच्यामध्ये हा एक कलर आहे सुंदर असा बघा मोरपंखी कलर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, सुंदर असा बघा पिंक कलर. हे बघा कंता टोपी शॉल पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे ह्याच्यामध्ये. सुंदर असा बघा पर्पल कलर, हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा, कारण प्रकट दिन येतोय, भरपूरसे वस्त्र स्टॉकआउट होण्या अगोदर तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. व्हाईट कलर स्वामींसाठी व्हाईट कलर आणि स्वामींना जो आत्ता घातलेला आहे तो रेड कलर सुद्धा अवेलेबल आहे. बघा हा रेड कलरची शॉल आहे. हे सगळे जे वस्त्र तुम्ही बघताय हे वरदहस्त मूर्तीचे स्वामींचे वस्त्र आहे. त्यामुळे स्वामींची मूर्ती वस्त्र हवे असतील तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा स्वामींची मार्बलमध्ये मूर्ती. आता कोणाला असं कलर कॉम्बिनेशन आवडतं बरं का, जसं की लंगोट आहे त्याला बघा असं येल्लो कलर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असं बघा येल्लो कलर आहे. आणि कोणाला असं कलर कॉम्बिनेशन आवडतं तर कुणाला प्लेन मार्बल हवी असते, तर सगळ्यांचा विचार करून ह्या मार्बलमध्ये स्वामींच्या मूर्ती आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. ही जी मूर्ती आहे ती 11 इंचाची आहे आणि या सगळ्या मूर्त्यांना खाली बेस तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका, फक्त मूर्ती नाही बेस सुद्धा मिळणार आहे. तर बघू शकता स्वामींच्या बघा या 3 मूर्ती आहेत. जसे की बघा ही व्हाईट मार्बलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता याच्यावरती पूर्ण मार्बलचं कोटिंग पण आहे आणि मूर्ती मार्बलमध्ये आहे बरं का. ही मधली जी आहे ती थोडीशी ऑफ व्हाईटमध्ये आहे आणि दुसरी जी आहे ती अगदी स्किन कलर आहे. तुम्हाला जी स्वामींची 1 फुटाची मूर्ती आवडतीये अगदी त्या मूर्तीसाठी मेसेज करा. आणि क्वालिटी बघा, माझ्या देवघरामध्ये जसे स्वामी तुम्ही बघता अगदी तसे स्वामी आहेत.
तर स्वामींचं बघा हे पैठणीचं वस्त्र नवीन आपण प्रकट दिन स्पेशल बनवले बरं का. खूप सुंदर दिसतं स्वामींना, तुम्ही बघू शकता. क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे बरं का स्वामींच्या मूर्तीचा आणि वस्त्र आहे बघा. असे वस्त्र आपल्याला पैठणीमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे वस्त्रांची, कारण काहीतरी वेगळं आता प्रकट दिन येतोय तर वेगळे वस्त्र भरपूर ताईंना आवडतात पैठणी वगैरे, कारण कसं आहे त्या दिवशीचा दिवस हा खूप वेगळा आहे सगळ्यांसाठी. तर बघा अगदी वेगळ्या कलरचं वस्त्र आहे हे आणि ह्याची क्वांटिटी पण कमी आहे. ज्या ताई पहिलं बुकिंग करतील त्यांना हे वस्त्र मिळून जाईल. तर बघा दुसऱ्या स्वामींना मी येल्लो कलरची शॉल घातलेली आहे आणि त्या शॉलची बघा ही कंता टोपी आहे सुंदर अशी. तर बघू शकता हे असे स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे वस्त्र आहेत बरं का. खाली तुम्हाला या मूर्तींना बेस सुद्धा मिळणार आहे, अगदी मार्बलची मूर्ती. तर बघा स्वामींचे भाव वगैरे किती हसरे आहेत आणि खूप छान क्वालिटीची मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. तर ह्या 1 फूट मूर्तीचे तुम्हाला मी वस्त्र दाखवते. तर 1 फूट मूर्तीमध्ये कलर बघू शकता, वाईन कलर हे बघा सुंदर असा बघा वाईन कलर. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा बघा बॉटल ग्रीन कलर हे बघा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा मोरपंखी कलर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा बघा वेल्वेटमध्ये रेड कलर. मूर्तीसोबत तुम्ही 7 वस्त्र किंवा 2 किंवा एखादं सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा मरून कलर, सुंदर असा बघा मरून कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा वाईन कलर, हे बघा सुंदर असा वाईन कलर. क्वालिटी खूप सुंदर आहे वस्त्रांची. आणि स्वामींचा आवडता केशरी कलर, वेल्वेटमध्ये बघा केशरी कलर. त्याचबरोबर बघू शकता मोरपंखी कलर, सुंदर असा मोरपंखी कलर. त्याच्यामध्ये बघा आता जो स्वामींना घातलेला आहे तो येल्लो कलर. आणि त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा ग्रे कलर. म्हणजे सगळ्या रंगाचे वस्त्र स्वामींचे तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतील. पैठणी सुद्धा अवेलेबल आहेत बरं का. जे वस्त्र हवे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. पैठणी वस्त्र, कांचीपुरम पैठणी वस्त्र, सुंदर असा बघा हा एक कलर आहे कांचीपुरम मध्ये, हा सुद्धा घातल्यावर खूप सुंदर दिसतो बरं का माऊलींना, वेगळं काहीतरी. सुंदर असा बघा हा एक कलर आहे कांचीपुरम मध्ये, हा पण कलर खूप सुंदर आहे बरं का, तुम्ही बघू शकता. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा बघा हा कलर आहे जो की मोरपंखी आहे आणि गोल्डन आहे, तुम्ही बघू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे, जो हवा त्यासाठी मेसेज करा.
यांना जाऊन दे का?
सुंदर असा बघा हा कलर आहे जो की पर्पल कलर आहे, म्हणजे पैठणीमध्ये, जो हवा त्यासाठी मेसेज करा. सुंदर असा बघा हा कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा. आणि सुंदर असा बघा हा एक कलर आहे, जो हवा त्यासाठी मेसेज करा. कांचीपुरम. तर बघा सुंदर असं स्वामींची बघा स्वेटर आणि टोपी ही सुद्धा भरपूर ताईंनी आपल्याला घेतली. फक्त 2 शॉल तयार आहेत सध्या, तर ज्यांना थंडीसाठी मिळाले नव्हते ते आत्ता सुद्धा ऑर्डर करू शकतात. क्वालिटी खूप सुंदर आहे. सुंदर असं बघा केशरी कलर, सुंदर असा केशरी कलर.
प्रकट दिनसाठी बघा येल्लो कलर, येल्लो कलर, प्रकट दिन special yellow colour, navy blue colour आणि हा सुंदर असा बघा शेवाळी कलर. तर एवढे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्रकट दिन स्पेशल जे वस्त्रांची मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कारण प्रकट दिनपर्यंत तुम्हाला जर मूर्ती वस्त्र मिळावे असे वाटत असेल त्यांनी लगेच मेसेज करा स्वामी मूर्ती आर्टला. ऑनलाईन तुम्हाला ही मूर्ती मिळेल. त्याचबरोबर बघा ज्या ताई शॉपला आपल्या चिंचवड पुण्यामध्ये येऊ शकतात त्या येऊन मूर्ती शॉपमधून सुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर बघा स्वामींची 5 इंच मूर्ती सुद्धा आहे. हे बघा ही स्वामींची 5 इंच मूर्ती आणि या मूर्तीचे वस्त्र सुद्धा तुम्हाला मिळतील. मार्बलची बघा ही सुद्धा सुंदर मूर्ती आहे बरं का, 7 इंचाची मूर्ती आहे मार्बलमध्ये. ही सुद्धा तुम्हाला बेस सोबत स्वामींची मिळेल. जी हवी त्यासाठी मेसेज करा. तर 5 इंच मूर्तीचे वस्त्र बघू शकता, सुंदर असा येल्लो कलर आहे. चंद्रकोरमध्ये बघा सुंदर असा पिंक कलर आहे, सुंदर असा केशरी कलर आहे, सुंदर असा रेड कलर आहे, 5 इंच मूर्ती. सुंदर असा बघा पर्पल, सुंदर असा बघा व्हाईट कलर, मोरपंखी, पिंक कलर, सुंदर असा बघा, सुंदर असा बघू शकता वाईन कलर आणि येल्लो कलर. हे सगळे 5 इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. तर कुंचन सेवा बघा भरपूर ताई घेत आहेत. तर शंखचक्र नाम आणि बालाजी भगवानांची प्रतिमा हवी आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी बघा भगवान बालाजींची प्रतिमा आपण बनवून घेतली मार्बलमध्ये, सिल्वर म्हणजे चांदीचं कोटिंग केलंय. तुम्ही कुंचन सेवा करताना अशा प्रकारे तुम्ही समोर ठेवू शकता बालाजी भगवानांना. कारण कसं आहे, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यंकटेश्वर बालाजी माता लक्ष्मींची सेवा आहे ही. तर ही सिल्वरमध्ये सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता गोल्डमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे. व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता जी मूर्ती हवी आहे, सॉरी कुबेर भगवान पंचधातूमध्ये विधिवत पूजा करून तुम्हाला मिळेल. कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत, त्यामुळे आपल्या तिजोरीमध्ये उत्तर दिशेला किंवा घरामध्ये तोंड करून ठेवा, पैशाची कमी कधीच भासणार नाही. त्याच्यामध्ये बघा ही एक मूर्ती आहे 7 इंचाची. ह्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला वस्त्र मिळतील आणि सगळ्या मूर्त्यांना हा बेस जो बघताय तुम्ही, हा बेस जो आहे तो खालचा, सगळ्या मूर्तींना तुम्हाला हा बेस मिळणार आहे. सुंदर अशी बघा ही 7 इंचाची स्वामींची मूर्ती आहे आणि मार्बलमध्ये पंचामृतने अभिषेक सुद्धा ह्याला चालतो. त्याचबरोबर बघा स्वामींच्या 7 इंच मूर्तीचे वस्त्र, कलरचा स्क्रीनशॉट घ्या बरं का. हे बघा केशरी कलर, ही स्वामींची 7 इंच मूर्ती जी बघता तिची कलर केशरी कलर. आता आपण एक स्वामींना कलर घालूयाच, कारण कसे तुम्हाला कळणार नाहीये की नक्की ते वस्त्र कसे दिसतात. तर बघा ही स्वामींची 7 इंच मूर्ती आहे सुंदर अशी.
आणि ह्या मूर्तीचे सगळे वस्त्र आहेत बरं का. कलरला आपल्याकडे ऑप्शन भरपूर आहेत. तुम्ही मूर्तीसोबत 2-3 वस्त्र किंवा मूर्ती असेल तर फक्त वस्त्र हवी असतील तरी सुद्धा तुम्हाला मिळून जातील. हे बघा 7 इंच मूर्तीचे वस्त्र. सुंदर असा बघा पर्पल कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर बघू शकता, खूप सुंदर आहे. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, 7 इंच मूर्तीचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा व्हाईट कलर, सोमवारी घालण्यासाठी व्हाईट कलर. आणि हा सुंदर असा बघा वाईन कलर, हा सुद्धा एक खूप वांगी कलर आहे, स्वामींसाठी खूप गोड दिसतो. हा एक कलर आहे 7 इंचामध्ये. एवढे सगळे कलर बघा 7 इंचामध्ये आहेत. तर तुम्हाला जे कलर आणि ज्या मूर्ती हव्या आहेत स्वामींच्या त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे मूर्त्याची, अगदी घरपोच मिळतील किंवा तुम्ही शॉपला सुद्धा आमच्या व्हिजिट करून ह्या सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या घेऊ शकता. धन्यवाद सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा लाईव्ह किंवा व्हिडिओसोबत भेटूया. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.